नमस्कार मित्रांनो, RTE 25%च्या माध्यमातून सामाजिक व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी जे काही खाजगी शाळेच्या माध्यमातून मोफत व सक्तीचं शिक्षण जे आहे ते दिलं जाते. तर यामध्ये खाजगी शाळेमध्ये जी काही 25% जागा आहे ते या ठिकाणी आर्थिक व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तर यासाठी जे काही या जागेचा लाभ घेण्यासाठी जे काही online फॉर्म जे आहे ते भरावे लागते, ते दिली जाते खाजगी शाळेमध्ये. तर यासाठी मित्रांनो 2025-26 या वर्षासाठी जे काही online फॉर्म आहे ते सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण online फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, त्यानंतर ज्या वर्गामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या वर्गामध्ये प्रवेश घेण्यासाठी वय किती लागते कमीत कमी आणि जास्तीत जास्त, आणि तसेच यासोबत जे काही अंतिम दिनांक आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो RTE 25% जी काही प्रक्रिया आहे, प्रवेश प्रक्रिया 2025-26 या वर्षासाठी दिनांक 27 जानेवारी 2025 पर्यंत तुम्ही यासाठी जे काही online फॉर्म भरू शकणार आहेत. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या पाल्याचा जे काही फॉर्म आहे online ते पोर्टलवरती भरून घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सध्या तरी 27 जानेवारी 2025 ही अंतिम दिनांक आहे. जर डेट वाढली तर तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता या कालावधीमध्ये तुम्हाला online फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ज्या वर्गामध्ये आपल्या पाल्याचा जे काही प्रवेश घ्यायचा आहे, कमीत कमी एंट्री लेवलवरती कमीत कमी वय किती असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त वय किती असलं पाहिजे हे आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. तर RTE 25%च्या माध्यमातून मित्रांनो त्या अगोदर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. RTE 25%च्या माध्यमातून कोणकोणत्या वर्गासाठी जे काही प्रवेश प्रक्रिया आहे ते राबवण्यात येते, तर ते आता या ठिकाणी आपण पाहूया. यामध्ये खाजगी शाळेमध्ये नर्सरी, त्यानंतर ज्युनियर KG किंवा KG 1, त्यानंतर सिनियर KG किंवा KG 2 आणि फर्स्ट स्टँडर्ड अशा 4 वर्गासाठी तुम्हाला जे काही प्रवेश आहे ते दिला जातो. तर ज्या वर्गामध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे त्यामध्ये कमीत कमी वय किती आणि जास्तीत जास्त वय किती लागणार आहे त्याबद्दलची आता माहिती आपण जाणून घेऊया. तर हे वय जे आहे दिनांक 31 डिसेंबर 2025. मित्रांनो तुम्हाला प्ले ग्रुपसाठी जर ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्हाला कमीत कमी जे काही वय आहे ते या ठिकाणी आता 1 जुलै 2021 ते 31 डिसेंबर 2022 जर आपल्या पाल्याचा या कालावधीमध्ये जन्म झाला असेल तर त्याचं जे काही ॲडमिशन आहे ते या ठिकाणी प्ले ग्रुप किंवा नर्सरीसाठी ते काही फॉर्म आहे ते भरू शकतात. यामध्ये 3 वर्ष कंप्लीट आणि जास्तीत जास्त जे आहे ते 4 वर्ष 5 महिने 30 दिवस म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत हे वय काउंट केलेलं आहे. हे झालं प्ले ग्रुप किंवा नर्सरीचं. त्यानंतर दुसरं आहे KG 1 किंवा आपण ज्याला ज्युनियर KG म्हणतो, जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये या रेंजमध्ये जर जन्म झाला असेल आणि वय वर्ष कंप्लीट म्हणजे 4 वर्ष याला लागणार आहे, कमीत कमी 4 वर्ष आणि जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवस 31 डिसेंबर 2025 पर्यंत हे जे काही वय आहे काउंट केलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे सिनियर KG किंवा ज्याला आपण KG 2 म्हणतो. या वर्गामध्ये प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 या कालावधीमध्ये आपल्या पाल्याचा जन्म झाला असेल म्हणजेच वय वर्ष 5 वर्ष कंप्लीट असेल किंवा जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवस या कालावधीमध्ये जर असेल तर ते या ठिकाणी KG 2साठी फॉर्म भरू शकतात.
त्यानंतर फर्स्ट स्टँडर्डसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 या कालावधीमध्ये वय पाहिजे, 6 वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त 7 वर्ष 5 महिने 30 दिवस. अशा पद्धतीने मित्रांनो हा एज क्रायटेरिया होता. तुम्ही स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता किंवा या चार्टचा तुम्ही फोटोसुद्धा काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता तुमचं जे काही ज्या तुम्हाला तुमच्या पाल्याचा फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता आणि कोणत्या वर्गासाठी फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल आहात हे तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे जे काही प्ले ग्रुप, त्यानंतर KG 1, KG 2 आणि फर्स्ट स्टँडर्ड. तर आता काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये जे आहे ते जे शहरी भाग आहे त्या ठिकाणी KG 1 आणि प्ले ग्रुपसाठी सुद्धा ॲडमिशन होतात, परंतु काही ठिकाणी फक्त जे आहे ते फक्त फर्स्ट स्टँडर्डसाठीच जी काही शाळा आहे ते उपलब्ध आहे. त्याच्यामुळं आपल्या एरियानुसार आपल्याला जे काही फॉर्म आहे, जर शाळा उपलब्ध असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे वयोमर्यादा तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत. कागदपत्रामध्ये तुम्हाला रहिवासी पुरावा लागणार आहे 1 नंबर. यामध्ये तुम्ही आधार कार्ड, तुमचा पासपोर्ट किंवा या ठिकाणी वोटिंग कार्ड असेल किंवा इलेक्ट्रिक बिल असेल इत्यादी कागदपत्रे तुम्ही रहिवासी पुरावा म्हणून देऊ शकता. त्यानंतर दुसरा आहे या ठिकाणी जन्माचा दाखला. तर यामध्ये जन्माचा दाखला तुमच्या जे काही पाल्य असेल त्याचा जन्माचा दाखला लागणार आहे. त्यानंतर पुढचा आहे या ठिकाणी रंगीत फोटो. तुम्हाला रंगीत फोटो जेव्हा ऑफलाईन डॉक्युमेंट तुम्हाला मागवले जातील तेव्हा लागणार आहे. online फॉर्म भरताना रंगीत फोटोचं काम नाही. त्यानंतर चौथा आहे कास्ट सर्टिफिकेट. तुम्ही OBC किंवा कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल SC ST तर तुम्हाला OBCचं सर्टिफिकेट किंवा जी काही तुमची कास्ट असेल त्याचं सर्टिफिकेट लागेल. आणि त्यानंतर 5 नंबरला आहे या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट. तर हे इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते SC आणि STला लागू नाही, फक्त ओपन आणि OBCच्या विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाचे असे कागदपत्र होते, बेसिक डॉक्युमेंट ज्याला आपण म्हणतो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जे काही अंतिम दिनांक असेल, त्यानंतर वयोमर्यादा आणि जे काही कागदपत्रे लागणार आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. online फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वेबसाईट स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला स्वतः करता येत असेल तर, आणि नसेल येत तर आपला व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओची मदत घेऊनसुद्धा तुम्ही तुमचं जे काही पाल्याचं नोंदणी आहे ते करून घेऊ शकता. अशा पद्धतीची मित्रांनो संपूर्ण अशी माहिती होती. ही माहिती उपयुक्त किंवा महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.